हाय, कसे आहेत सर्व? आज मी असंच सहज व्हिडिओ बनवत आहे. तर आता मी चिकन फ्राय आणि डाळ बनवायला लावले आहे. आणि आमचे घरचे दाखवत आहे काय करत आहे. माझा मोठा भाऊ तो पण दिला ना कसा
माझ्याकडे ज्ञान आहे.
आहे. अरे बापरे. अंकुश त्याचे कपडे धुवा लागला आहे. कालूच आम्ही कपडा आखा धुवेल पण. फॅन लावणार.
चल मुन्ना भाई अपना तारपा वाला गाना बजा.
यो एक आमचे पाहुणा इथले आहे. तुम्ही आमची एक रील्स नागेली छवी ती अं, काय रे, सारिकाचा भाऊ बारका, sarika pachalkar चा भाऊस आमचे पाहुणा इथले आहे. आमचे काकाचा पोर आहे, त्याचा मित्र आहे ना ते यो आमचे पिंटे. बा इकडे ये. ये लवकर, तुला काम लावायचं आहे, ये. ये ना. हाय. मी असं दिसत नाही दिसत. बाकी लसूण ठोकून लागत ना. आता हे नको. आता उभी रे, असं उभी रे, ये लवकर. चल आपली लसूण चोखून जर जा, लसूण चोखून लाग म्हणा. ती बाई लसूण काढून दे. ही एक आमचे आतेची पोरे आहे, ते आमचे पाहुणे दिले. बाई, तुला मी एक ड्रेस शिवून दिला ना ग, तुला आवडला का नाही? हा, आवडला? तू लग्नात पण घालून गेलीस ना ग. तर लसूण आहे ना, ते चोखून लाग. हे लसूण चोखलेलं आहे, तर त्याला मध्ये चोखायला लागेल. नाही नाही नाही, व्हिडिओ नाही लागतो चोखत. भूक लागली का नाही बाई तुला? लागली भूक? पक्की भूक लागली? मी आरामात करीन ना ना तुम्हाला मी जेवाय पण नाही देईना का दे? नाही ना ग. बाई, अजून आमचे तू कोणीक दिस पाहणार आहेसील? आज जाशील हा? जा दादा, पाणी वाहरवी जा, फिरी जा तू नेंदेश.
आणि नुसतं कपडे धुवेल दिसतील तुम्हाला. आमच्या चुलीवर जेवण बनवत आहे. जेवण बनवला, जेवण मी फार काम बनवेल, पण भाजी आता आणून दिली तर लेट भाजी करायला लावली आहे जरा. आणि ते बारके आहेत, त्यांना भूक लागली आहे, म्हणून भाजी बनवत आहे. ताट चुलीवर आहे. भाजी देखून लसूण चोपलीत आहे, कमीच आहे. बाई, लसूण कोण आहे? लसूण कोण आहे? ते बाकी कोण? तू माझे बोलत पण जा माझ्या पुढची बाबा. तुला आम्ही नेट बनाय ठेवून घरा गाडीच्या सुट्टी. तर सध्या फार लागत आहे आता पाण्याचे दिवस. पाण्याचे दिस आलं म्हणजे कामाचे दिस आलं.
चल मुन्ना भाई अपना तारपा वाला गाना बजा.
म्हणजे आमच्यासाठी ते नक्की आवायचा बापरे, सर्वात कठीण काम म्हणजे मला तर आम्हीचा काम मस्त, पण फार कठीण. म्हणजे सुरुवातीला जे पाच सहा दिवस त्या फार म्हणजे मला जरा सवय पडून जायचं, मला काही वाटत नाही. मग मला आवाई फार आवडत, पण मला खणाय जरा व्यक्ती नाही खणवाई कशाला मला खणवू. आवाई मला फार आवडतं. हा. लागणार सगळे पण. काय बोलू अजून? हम्म. आमचं अख्खा घर भरेल भरेल वाटत आहे मस्त. आणि ते दादा आहे, वहिनी आहे, आया बाबाची जाम सगळी पण आज पाण्या दिला ना आमचे दोघी जणी बाई मिली म्हणा. सारख्याचा भाऊ सुद्धा आहे प्रमोद आणि काकाचा पोर तो पण आमचेच रे, काकाची पोरी ती पण बेस वाटत मस्त. म्हणजे मला बेस वाटत त्यांच्या माझे बाप सुद्धा आहे.
करतात म्हणून बनवीत आहे. अंकुशला आमचे बोलायला येत आहे. कमी तरी नाही तर. तरफला फोडायला लावले अंकुशने. आम्ही तर खाली, काल पण आम्ही खाली ना, आज पण बाबांनी काढून दिले. दादा असेल. हाय, चालेल तुम्हाला नंतरचा दाखव ना. आमचे मेन म्हणजे आंबील पण करेल आहे आणि अंकुश आंबील प्यायला लागला आहे.
चलो हम गिरा.
आणि मिक्सर मध्ये मला काम होता पण लाईट गेली. दाखव ना अंकुश आंबील. आंबील तर दाखव. लाईट गेले हात हा फार बाबत का घरच्यांची हालत कशी तर लागते. चालेल, दाखवते नंतर जेवतो तेव्हा. लागलो आमची इकडे वेगळीच आहे, आम्ही ना आणि इकडे जेवायला बसलो. चला बाय बाय. तर आम्ही पण जेवू, कारण की यो पाहणे आहे तर घरात यायचा नाही, त्याच्यामुळे मी त्याच्या जोडीला बसून जेवत आहे. Bye bye. प्रमाण तुला माझ्या हातची भाजी आवडत काय?
हा, मस्त. तुम्ही काय जेवता?
तरी पण मा- माझ्या हातची तुला सगळ्यात जास्त कोणती भाजी आवडे? मॅगी. <laughs> म्हणजे मॅगी भाजी नाही, पण मॅगी मी मस्त बनवते, त्यात अंडी टाकून ना मस्त. चालेल तर बाय बाय. दे.
हम्म.
हा ए पिंटा इकडे उभा आहे. आमचे काकाच निकडला पोर आहे, तर जेवण थोडाच आहे, पुरला नाही तर त्याला घरशीन जेवण वाढवला. तर आम्हाला सुकाना जेवण आणतात आता.
जेवला जेवाय त्याचा मित्र ना तो घरा जाऊन जेवत. धर पिंट्या, असा धर मोबाईल. जेवायला ये म्हटलं. हात धव नाहीये, घे या ताट घेणे तुझा. आमची कोंबडी फार हलते. आणि आमची इकडे पार्टी वेगळीच बसलेली आहे. गुरु ना, आमची पार्टी इकडे वेगळीच. आता फार थंड आहे, पाणी लागत की जास्त. हा, ही दोघं जण जोडीदार, आपली जुनी ती मैत्री र. जशी काय आमची सारिकाची दोघींची मैत्री आहे, म्हणजे सारिका आम्ही तशी यांची पण. चालेल, व्हिडिओ लागला आता बंद करूया. आता आम्ही जेवू का? जेवताना पण व्हिडिओ बनवू. चला, आमचे अंकुश बसेल, अंकुशला टाका. अंकुशची वेगळीच पार्टी, अंकुशची वेगळीच पार्टी. नाही यो इकडे वेगळाच एकलाच बिचारा, याची जोडीला कोणी नाही.
हा इकडे खुर्ची आणा.
चालेल, तर आता आताच व्हिडिओ बंद करीत आहे.
हा.
आणि सगळी फॅमिली घरात बसेल आहे ना, पिंटे ना मी ना प्रमोद आ- आम्ही वेग माझे खोलीत ना अंकुश याचे खोलीत ना अंकुशचा खोलीत पसारा यो कपड्यांचा निसता. चालेल, अंकुशचा जेवढा आहे. चालेल, आता हा स्टॉप करीत आहे. अंकुश आता बंद करतो. सांग, चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओ नांगा.
जरा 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 करील.
तसं पण आजकाल माहित ना, सगळी जलद जास्ती करून सपोर्ट करण्याऐवजी आजकाल तर हेट जास्ती करीत, तर काही नाही. पण जी म्हणजे आमच्या आया सांग आया वयाची ती त्यांना फार आवडत माझे व्हिडिओ, तर तुम्ही तरी नांगा. <laughs> चला, बाय बाय.